रहिमतपूर नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीससाठी अर्ज दाखल करण्याचा आज सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा अंतिम दिवस होता. दिवसभर शहरात राजकीय हालचाली, चर्चासत्रे आणि उमेदवारांची गर्दी पाहायला मिळाली. आतापर्यंत एकूण त्रेसष्ट अर्ज दाखल झाले असून नगराध्यक्ष पदासाठी तीन तर नगरसेवक पदासाठी साठ अर्ज दाखल झाले आहेत. यापैकी अपक्ष उमेदवारांची संख्या एकूण बारा आहे. आज शेवटच्या दिवशीच एकूण पंचवीस अर्ज दाखल झाले. यात नगराध्यक्ष पदासाठी एक अपक्ष उमेदवार आणि नगरसेवक पदासाठी चोवीस अर्ज भरले गेले. त्यापैकी नऊ अर्ज अपक्ष उमेदवारांचे होते. नगराध्यक्ष पदासाठी आज अपक्ष म्हणून सपना उत्कर्ष माने यांनी नामांकन दाखल केले. प्रभागनिहाय अर्जांच्या तपशिलात पाहिल्यास प्रभाग क्रमांक दोन मध्ये अ मधून अर्चना राजेंद्र नलवडे यांनी भाजप व अपक्ष दोन्ही करून अर्ज दाखल केला आहे. तसेच राखी संदीप शेरकर यांनी अपक्ष म्हणून अर्ज भरला आहे. तर ब मधून विजयकुमार यशवंत माने भाजप पक्षाकडून आणि संजय विलास गरड अपक्ष म्हणून निवडणुकीत उभे राहिले आहेत. प्रभाग क्रमांक तीन मध्ये अ मधून विद्याधर शंकर बाजारे शिवसेना पक्षाकडून तर ब मधून ज्योती उत्कर्ष माने यांनी शिवसेना पक्षाकडून अर्ज दाखल केला आहे. प्रभाग क्रमांक चार मध्ये अ मधून शुभांगी अशोक माने भाजप पक्षाकडून तर ब मधून मयुरेश सुनील माने, अशोक शामराव माने, अभिजित विकास माने हे तिघेही भाजप पक्षाकडून रिंगणात उतरले आहेत. त्याचबरोबर शिवराज कल्याणराव माने आणि विशाल दिलीप माने यांनी अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज दाखल केला आहे. प्रभाग क्रमांक सहा मध्ये अ मधून सोमनाथ जगन्नाथ वाघ अपक्ष म्हणून तर ब मधून हेमा यशवंत चव्हाण आणि अंजली किरण भोसले यांनी भाजप पक्षाकडून तसेच स्नेहल प्रशांत भोसले यांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. प्रभाग क्रमांक सात मध्ये ब मधून सावित्रा मानसिंग चव्हाण भाजप पक्षाकडून आणि सुरेखा विनायक माने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवत आहेत. प्रभाग क्रमांक आठ मध्ये अ मधून रोहिणी केशव गुरव यांनी भाजप पक्षाकडून अर्ज दाखल केला आहे. प्रभाग क्रमांक दहा मध्ये अ मधून आरजू इर्शाद आतार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून तर राजूताई अमरकुमार मदने यांनी भाजप पक्षाकडून तसेच अपक्ष म्हणूनही अर्ज दाखल केला आहे. ब मधून विपुल भिकोबा साळुंखे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून नामांकन दाखल केले आहे. एकूण त्रेसष्ट अर्ज दाखल झाल्याने रहिमतपूर नगरपालिका निवडणूक रंगतदार होण्याची चिन्हे आहेत. प्रमुख पक्षांसोबतच भरपूर संख्येने अपक्ष उमेदवार मैदानात उतरल्याने स्पर्धा चुरशीची होणार आहे. आता सर्वांचे लक्ष अर्ज छाननी, उमेदवारी मागे घेणे आणि अंतिम यादीकडे लागले आहे.